सन्मान्य सदस्य सुहास बाबर.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. नियम दोनशे त्र्याण्णवच्या अन्वये चर्चेसाठी तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
कोण बोलतंय आता? नाव वाचलं कोण बोलतंय?
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णव अन्वये बऱ्याच लोकांनी, सदस्यांनी या ठिकाणी चर्चा करण्याचा प्रयत्न केला आणि या चर्चेमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी विकास कामं झाली ती विकास कामं मांडण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न मी सकाळपासून या दोनशे त्र्याण्णव अन्वये चर्चेमध्ये ऐकतोय.
कोण कुठं बसतंय काय? कोहळीकर बोलतायत का कोण बोलतंय?
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं मुंबई शहर हे आपल्या देशाचं विकासाचं ग्रोथ इंजिन म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. अत्यंत प्रगत, पुरोगामी व सुधारवादी विचारांचं राज्य म्हणून ओळखलं जाणारं आपलं राज्य शेती, उद्योग, शिक्षण, आरोग्य आणि सहकार या सगळ्या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं घोडदौड करणारं आपलं राज्य आहे. आणि मुंबई महानगर प्रदेशाचं सकल उत्पन्न हे सन दोन हजार वीस तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर पर्यंत नेण्याचे M M R growth hub महत्वाचे आहे. आणि मगाशी अनेक लोकांनी या विकास कामांसंदर्भात होणाऱ्या अनेक गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. मी ज्या या दोन अडीच वर्षामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले गेले, मुंबई पश्चिम उपनगर क्षेत्रामध्ये विशेष विकास क्षेत्र निर्माण करणे, एमबीपीटीच्या जागेचा विकास, वरळी डेअरीचा विकास, ठाणे जिल्ह्यातील भिवंडीजवळील अनगाव सापे परिसराचा विकास, खारबाव एकात्मिक व्यवसाय केंद्र, बोईसर, विरार व ठाणे क्षेत्राचा विकास या प्रकल्पांचा समावेश ग्रोथ हबमध्ये करण्यात आला. त्याशिवाय वाढवण पोर्टचा ऐतिहासिक एक निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि वाढवण बंदराला राज्याचा आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल या निमित्तानं टाकण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, मी या मुंबईशी आणि आमच्या ग्रामीण भागाची कनेक्टिव्हिटी या संदर्भात थोडंसं या ठिकाणी बोलणार आहे, कारण यापूर्वीच्या वक्त्यांनी अनेकांनी गडचिरोलीच्या स्टील हब ज्या पद्धतीने होतोय त्या पद्धतीनं त्याच्या विकासाची काही गोष्टी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. मी बेहोश परिषद सुद्धा काही लोकांनी, काही सदस्यांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. पायाभूत सुविधांचा विकास कसा होत गेलाय याचा अनेक गोष्टींचा विकासाचा उल्लेख करत असताना मला जाणीवपूर्वक आठवते की आम्ही लहान असताना ज्या पद्धतीनं माझ्या मतदारसंघाची, जिल्ह्याची आणि ह्या मुंबईची कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी होती त्याच्यामध्ये खूप मोठा बदल त्या गेल्या पाच सात वर्षाच्या कार्यकाळामध्ये महायुतीच्या कार्यक्रमामध्ये निश्चितपणे झालाय. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने अटल सेतूची निर्मिती झाली त्या अटल सेतूच्या निर्मितीमुळे अनेक आमच्यासारख्या सांगली, सातारा, कोल्हापूर सारख्या पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईला जोडणाऱ्या लोकांची ही खूप मोठ्या प्रमाणावरती वेळेची बचत झाली आणि एक चांगलं आम्हाला कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी मिळते. येत्या काही दिवसामध्ये मला वाटतं मिसिंग लिंकचं काम सुद्धा त्या निमित्तानं पूर्ण होण्याची शक्यता आहे. आपल्या सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी सुद्धा आपल्या त्या मुंबईपासून ते बेंगलोरपर्यंत एक नवीन ग्रीनफील्ड रस्ता त्या ठिकाणी मंजूर करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. मला असं वाटतंय या सगळ्या कनेक्टिव्हिटी नंतर निश्चितपणे माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठा बदल या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होतोय. आदरणीय पर्यटन मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत, उद्योग मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, शिक्षण मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांच्या सगळ्यांना एक बाब निदर्शनास आणून देतोय. खास करून उद्योग मंत्री महोदयांना माझी या ठिकाणी विनंती आहे की ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षामध्ये आपण काम केले, दुष्काळ पार्श्वभूमी असलेल्या माझ्या सगळ्या मतदारसंघामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आशिया खंडातली सगळ्यात मोठी टेंभू उपसा सिंचन योजना पूर्ण झाली आणि जवळपास एक लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्यामध्ये आपल्या सरकारला त्या ठिकाणी खूप मोठं यश मिळाले. आता इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. दोन राष्ट्रीय महामार्ग त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत. हॅम सारख्या योजनेमधून मला जवळपास एकशे बेचाळीस किलोमीटरसाठी साडेसातशे कोटी रुपये ह्या महायुती सरकारने यापूर्वी दिलेले आहेत. राष्ट्र एक ग्रीनफील्ड नावाचा एक मोठा हायवे माझ्या मतदारसंघामधून जातोय. शक्तीपीठ सुद्धा माझ्या मतदारसंघामधून जातोय आणि शक्तीपीठसाठी सुद्धा त्या जमिनीचं अधिग्रहण त्या ठिकाणी काम आपलं सुरू आहे. माझी उद्योगमंत्री महोदयांना खास करून एक विनंती एवढीच आहे की साहेब, आता कनेक्टिव्हिटी प्रचंड होते, पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही स्वयंपूर्ण होतोय, पण आता पुणे आणि मुंबईला जसं औद्योगिक हब झालंय तसा इंडस्ट्रियल हब आता आमच्या सारख सांगली सारख्या शहरामध्ये व्हावा आणि ह्यासाठी तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न व्हावा. काही इंडस्ट्री जर आम्हाला भविष्यामध्ये मिळाल्या तर ह्या मोठ्या शहरांचा ताण कमी होईल आणि सांगलीसारख्या एका नव्या जिल्ह्याची खूप चांगल्या पद्धतीने औद्योगिक डेव्हलपमेंट होऊ शकते. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी एक माझी विनंती आहे. पर्यटन मंत्री महोदय, आम्हाला पालकमंत्री महोदय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काम पाहताय, माझी तुम्हाला विनंती आहे. अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या अनेक अशी क्षेत्र आहेत जे पर्यटनामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं विकसित होऊ शकतात. त्यासाठी तुमच्याकडून काही अपेक्षा निश्चितपणे आमच्या आहेत, त्या तुम्ही पूर्ण करा अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. गेल्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीने महायुती सरकारनं काम केले अशाच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये काम व्हावं आणि आमचा मतदारसंघाबरोबर महाराष्ट्र एका वेगळ्या उंचीवरती जावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, तुम्ही बोलण्याची संधी दिली मला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार मानून थांबतो.